नमस्कार, प्रभात न्यूजमध्ये स्वागत. आज आपण बघतोय पंढरपूर मंगळवेढा, त्या ठिकाणी भगीरथदादा भालके हे मोठ्या जोमाने स्वागत होत आहे. आज आपण त्यांच्यासोबत तावशी या गावात भेट घेतोय. दादा, हा उत्साह त्या ठिकाणी मागच्या वेळेसपेक्षा सुद्धा जास्त आज दिसतोय, काय सांगाल?
या जनआशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं या जनआशीर्वाद यात्रेचा आज 14वा दिवस आहे. 13 दिवस मंगळवेढ्यातल्या 14 दिवसापूर्वी त्या ठिकाणी आराध्य दैवत असणाऱ्या हुन्नूरच्या बिरोबाच्या चरणी नतमस्तक होऊन या जनआशीर्वाद यात्रेला सुरुवात केली आणि 13 दिवस मंगळवेढ्यात मुक्काम करून 80 गावात जवळजवळ प्रत्येक गावातल्या वाडी वस्त्या त्या ठिकाणी त्या भागात जाऊन नानांनी जोडलेली 2009च्या पूर्वीपासूनची माणसं, तिथले वडीलधारी माता भगिनी, तरुण सहकाऱ्यांचा आशीर्वाद घेण्याची भूमिका या जनआशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं गेले 13 दिवस त्या ठिकाणी लगातारपणे पार पाडली. आणि त्यानंतर आज 14व्या दिवशी या पंढरपूरमध्ये आपल्या सिद्धेवाडी गावापासून त्या ठिकाणी इथल्या या गावाच्या जनआशीर्वाद यात्रेला सुरुवात झाली. तिथं देखील प्रचंड प्रमाणात या आपल्या तालुक्यातल्या मतदारसंघातले, आपल्या मतदारसंघाच्या बाहेरचे वडीलधारी प्रमुख, नानांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे अनेक वडीलधारी येऊन त्या ठिकाणी प्रचंड असं स्वागत गावोगाव गेल्यानंतर त्या ठिकाणी दिसून येतं आहे. कारण या जनआशीर्वाद यात्रेच्या माध्यमातून आदरणीय भारत नानांनी केलेलं 11 वर्षाचं विधानसभेचं आमदार सेवक म्हणूनचं काम आणि नानांच्या दुःखद निधनानंतर झालेली पोटनिवडणूक आणि त्यानंतरचा सध्याच्या विद्यमान आमदार आणि सरकारच्याकडून शेतकऱ्यांच्यावरती, सर्वसामान्यांच्यावरती चालू असलेला अन्यायाचा पाडा आज मंगळवेढा तालुक्यातल्या गावागावात त्या ठिकाणी वाचून दाखवला आहे, बोलून दाखवला आहे. आणि या भागात सुद्धा फिरत असताना तावशी हे गाव कायम आदरणीय भारत नानांच्या पाठीमागं त्या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी लीडच्या माध्यमातून, मताधिक्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिसून आलेलं आहे. आणि म्हणून ती भूमिका व्यक्त होत असताना या जनआशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं गावोगाव जात असताना, फिरत असताना अनेक वडीलधारी तरुण सहकारी माता भगिनी नानांच्या पद्धतीनंच पाठीमागं आशीर्वाद देण्यासाठी आम्ही ठाम आहेत हा विश्वास व्यक्त करताना दिसत आहेत. आणि या जनआशीर्वाद यात्रेला गावोगाव प्रत्येक गावात त्या ठिकाणी उत्स्फूर्त आता प्रतिसाद मिळतोय.
आता एकंदरीत बघायला गेलं तर 3000 कोटीचा कुठेतरी निधी या मतदारसंघात खर्चला गेला आहे. तुम्ही जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून बघताय, प्रत्येक गावातल्या जनतेकडून जाणून घेताय, वाटतोय का त्या निधीचा खर्च झालाय?
या 3.5 3.75 वर्षात विद्यमान आमदार जर 3000 कोटीचा निधी आणला म्हणून सांगत असतील तर जाईल त्या गावात रस्त्याची तक्रार आहे, पिण्याच्या पाण्याची तक्रार आहे, शेतीच्या पाण्याची त्या ठिकाणी तक्रार आहे, लाईटच्या बाबतीत तक्रार आहे. एकीकडं 11 वर्षाच्या नानांच्या काळात रस्ते असतील, पिण्याचं पाणी असेल, शेतीचं पाणी, कारण पिण्याचं पाणी जे मंगळवेढ्यात मी फिरत असताना जे भोसे प्रादेशिक पाणीपुरवठा नानांनी मंजूर करून योजना सुरू करून तिथल्या माता भगिनींचा डोक्यावरचा हंडा उतरवला आणि शेवटपर्यंत ती योजना सुरू ठेवली. पण नानांच्या नंतर किती वेळा या लोकप्रतिनिधींनी पाठपुरावा केला आणि ही योजना सुरू ठेवली, हे त्या ठिकाणी कायमस्वरूपी ती योजना बंद ठेवण्याचं काम आणि पाप एकीकडं लोकप्रतिनिधींनी केलं.
आणि म्हणून गावोगाव गेल्यानंतर 3000 कोटीच्या एवढ्या मोठ्या आकडा सांगण्यापेक्षा तुम्ही गावाला कोणत्याही गावात तिकडं जाणारे रस्ते घ्या, कामं बघा, निकृष्ट दर्जाची कामं त्या ठिकाणी सुरू आहेत. 6-6, 8-8 महिने रस्ते खोदून ठेवलेत, पण करण्याचं नाव एकीकडं नाही. आणि मात्र तालुक्यात गावात डिजिटल लावून त्या ठिकाणी आम्ही 3000 कोटी निधी आणला म्हणून सांगत असताना जर शेतकऱ्याच्या एखाद्या गावातल्या ड्रीपचं दिलेलं अनुदान देखील जर आमदाराच्या यादीला येत असेल, तिथल्या मग दलित वस्तीचा निधी, त्या ठिकाणी इतर कोणतेही निधी, आज गावगावच्या अनेक सरपंचांनी प्रमुखांनी आम्हाला सांगितलं या जनआशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं आम्ही इतर योजनेतून जर निधी आणला आणि लोकप्रतिनिधींना कळला तर तिथंसुद्धा राजकारणाला राजकारण म्हणून विरोध करून आमची चालू असलेली कामं अडवलेत, बंद पडलेत, कितीतरी त्या ठिकाणी कामं उद्घाटनाच्या कारणानं त्या ठिकाणी बंद ठेवण्यात आलेले आहेत. ही लोकप्रतिनिधीची दुजाभावाची सुडाची जी चाललेली वागणूक आहे हे थांबवण्यासाठी आणि हद्दपार करण्यासाठी या जनआशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं ज्या पद्धतीनं भारत नानांनी 11 वर्षाच्या काळात गट तट पक्षीय मतभेद बाजूला ठेवून एकदा लोकप्रतिनिधी आमदार निवडून गेल्यानंतर मतदारसंघातल्या तमाम मायबाप जनतेचं प्रतिनिधित्व तो त्या ठिकाणी विधानभवनात महाराष्ट्रात करत असतो. आणि तिथं मग येणारा स्वतःच्या पक्षातला असेल किंवा राजकीय गावपातळीचा एखादा विरोधक जरी काम घेऊन गेला तर ते प्राधान्यानं करायचं ही नानांची भूमिका होती. पण ते सध्याच्या विद्यमान लोकप्रतिनिधीला या गोष्टीचा विसर पडल्याचा वेळोवेळी गावागावात त्या ठिकाणी अनेक तक्रारीतून अनेक समस्यातून त्या दरम्यान दिसून येतं आहे. आणि ती पद्धत बदलण्यासाठी ज्या पद्धतीनं लोकसभेला आज सर्वसामान्य मायबाप जनता एकवटली, तीच भूमिका त्याच्याहून प्रचंड अधिक मताधिक्य देऊन विधानसभेला ती गोष्ट पार पाडून चुकीचा माणूस हद्दपार करेल हे आमच्या मनामध्ये ठाम विश्वास या ठिकाणी आहे.
नक्कीच. तुम्ही गेल्या वर्षी 2019ला तुमच्या हातात त्या ठिकाणी आमदारकीचं सूत्र हातात होतं, परंतु आता जी काही मंगळवेढ्यातली 35 गावं आहेत त्या गावातली परिस्थिती तशीच आहे की बदलली?
नाही, 2019पर्यंत नानांना तिसऱ्यांदा विधानसभेचं प्रतिनिधित्व करत देत असताना जे तुम्ही 24 गावच्या पाणी पिण्याच्या शेतीच्या पाण्याच्या बाबतीत हा जो प्रश्न विचारला, मुळात 2009ला पहिल्यांदा निवडणुकीला सामोरं जात असताना त्या भागातल्या शेतकऱ्यांना दुष्काळाशी सामना करत असताना नानांनी एक शब्द दिला होता की भले आपण दुष्काळात जन्माला आलो असलो तरी दुष्काळात मरायचं नाही. म्हणून त्या भावनेनं पहिल्यांदा निवडणूक विजयी झाल्यानंतर झपाटल्यासारखा पाठपुरावा करून त्या भागातलं मुळात कागदावर नसलेलं पाणी वाल्मिका हवाल असेल किंवा नदीकाठच्या अनेक गावात जाऊन त्या गावाचा त्या ठिकाणी ठराव घेऊन नदीला जाणारं वेस्टेज पाणी आमच्या भागातल्या वरच्या 24 गावच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी 2.2 TMC पाणी मिळावं म्हणून संघर्ष केला. आणि राज्यपालाकडून 2014ला विदर्भ मराठवाड्याचा अनुशेष जोपर्यंत भरून निघत नाही तोपर्यंत पश्चिम महाराष्ट्रात कोणती योजना करायचं नाही हा विधिमंडळातला ठराव असताना देखील विशेष बाब म्हणून मंजुरी करून त्या ठिकाणी आणली. त्याचवेळी विद्यमान लोकप्रतिनिधी गावोगाव जाऊन ही योजना फसवा फसवीची आहे, गंडवा गंडवीची आहे म्हणून सांगत होते. आणि 2014ला नानांना काँग्रेसमधून त्या ठिकाणी निवडून दिल्यानंतर सरकार 2014 ते 19 भाजपचं म्हणजे शेतकऱ्यांच्या विरोधातलं त्या ठिकाणी आल्यामुळं ह्या योजनेत मंजूर झालेली गावं, मंजूर झालेलं पाणी वगळण्याचं काम आणि भूमिका एकीकडे सरकारकडून झाल्यानंतर इथल्या भागातल्या त्या गावातल्या प्रमुखांना, शेतकऱ्यांना घेऊन हायकोर्टामध्ये रीट याचिका दाखल करून सरकारच्या विरोधात लढण्याची भूमिका 5 वर्षामध्ये त्या ठिकाणी केली. आणि त्यानंतर तिसऱ्यांदा नानांना निवडून दिल्यानंतर 2019ला नानांच्या विचाराचं सरकार त्या दरम्यान आलं आणि वर्षभराच्या काळात जलसंपदा मंत्री जयंत पाटील साहेबांच्याकडे पाठपुरावा करून वगळलेलं पाणी, वगळलेली गावं फेरप्रस्ताव सादर करून त्या ठिकाणी ते फाईल जयंत पाटील साहेबांच्याकडून उद्धव ठाकरे साहेबांच्या टेबलला असतानाच नानांना कोरोनाची लागण झाली आणि 28 नोव्हेंबर 2020ला म्हणजे विधानसभेची ऑक्टोबरला निवडणूक झाली आणि वर्षभराच्या कालावधीतच हा इतका पाठपुरावा केल्यानंतर नानांना कोरोनाच्यामुळे दुःखद निधन त्या ठिकाणी निधन झालं. त्यानंतर आम्ही देखील पाठपुरावा केला, पण पोटनिवडणुकीच्या नंतर लोकप्रतिनिधी किंवा आमदारांनी पाठपुरावा करायला पाहिजे होता, परंतु एकाही शब्दाने त्या ठिकाणी बोलले नाहीत. लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर ती योजना करून मी जर त्या ठिकाणी आणलं म्हणून सांगत असाल तर एकदा तुमच्याही माध्यमातून त्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही एकदा तो GR त्या ठिकाणी दाखवा त्या योजनेचा. त्या GRमध्ये स्पष्ट उल्लेख आहे पहिल्या पॅरेग्राफमध्ये की 2014च्या शासन मान्यतेनुसारच ह्या योजनेला मंजुरी देण्यात येत आहे. मग 2014ला शासन मान्यता कुणी आणली हे सगळ्या इथल्या तमाम मायबाप जनतेला त्या ठिकाणी माहीत आहे. पण लोकसभेच्या अगोदर त्यांनी काय सांगितलं की टेंडर झालंय, निघालंय, काम त्या ठिकाणी सुरू होणार आहे. आज लोकसभा संपली, विधानसभेची आचारसंहिता 10-15 दिवसाच्या आत त्या ठिकाणी कधी लागू शकते, पण आमच्या योजनेचं काय झालं हे सांगायला तयार नाहीत. या उलट नानांनी समाविष्ट केलेल्या योजनेतल्या अनेक गोष्टी वगळण्याचं काम या विद्यमान लोकप्रतिनिधींनी केलं आहे. मुळात ती योजना कॅनलमधून मान नदीत पाणी सोडायचं, गुंजेगावला त्या ठिकाणी जवळजवळ 60 कोटी रकमेचा बंधारा त्या ठिकाणी बॅरेज बांधायचा आणि पाणी उपसा करून 24 गावाला बंदिस्त पाईपलाईननी पाणी पुरवायचं, ह्या योजनेची मूळ संकल्पना. पण या विद्यमान इंजिनियर असणाऱ्या आमदारांनी त्या योजनेतला प्रमुख पाणी अडवायचा बंधारा बॅरेजच त्या ठिकाणी वगळण्याचं काम आणि पाप एकीकडे केलं आहे. आणि मग नानांनी समाविष्ट केलेला बंधारा त्या ठिकाणी का तुम्ही वगळला हे येऊन लोकांना सांगायला तयार नाही. या उलट 5 एकराच्या शेततळं त्या ठिकाणी शेजारी पाडायचं आणि 2.2 TMC टप्प्याटप्प्याने येणारं पाणी 5 एकराच्या शेततळ्यात साठवून हजारो हेक्टरला पाणी देणं फिजिबल आहे का, शक्य आहे का, हे कुणीही त्या ठिकाणी तज्ज्ञांनी येऊन समोर सांगावं. आणि म्हणून चुकीच्या माणूस त्या ठिकाणी चुकीची भूमिका घेत असेल तर तिथले लोक सुज्ञ आहेत. येणाऱ्या काळात त्यांची जागा त्या ठिकाणी योग्य ती दाखवून त्या देण्याची भूमिका तिथली मायबाप जनता त्या ठिकाणी पार पाडेल.
हे करत असताना तुम्ही आता इतका अभ्यास केला की पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये नेमकं काय चालू आहे, गेल्या आमदारांनी काय केलं, हे करत असताना तुमचा जो विठ्ठल परिवार आहे त्यांची भूमिका काय असणार?
विठ्ठल परिवाराने यापूर्वी वेळोवेळी त्या ठिकाणी भूमिका व्यक्त केली आहे आणि आमच्या विठ्ठल परिवारातल्या सगळ्या नेतेमंडळीचा प्रमुखाचा एकच आहे की परिवारातला कोणी त्या ठिकाणी व्यक्ती उभा राहिला की त्याच्या पाठीमागं पक्ष, पार्टी, गट तटाच्या पलीकडं जाऊन पाठीमागं उभा राहायचं, हा आमचा त्या ठिकाणी एकत्रित झालेला निर्णय आहे. आणि आगामी काळात सगळे चित्र स्पष्ट झाल्यानंतर परिवार कुठं आहे, कशा पद्धतीनं काम करतो हे तुम्हाला ती देखील त्या ठिकाणी दिसून येईल.
नक्कीच. मागच्या वेळेस प्रशांत परिचारक आणि समाधानदादा आवताडे हे एका ठिकाणी एकत्रित उभा, म्हणजे पाठिंबा एकमेकाला देऊन उभा होते आणि तुम्ही एका साईडला उभा होता. यावेळची परिस्थिती वेगळी आहे, काय वाटते?
नाही, ह्या सध्याच्या चाललेल्या परिस्थितीच्या बाबतीत त्यांच्या मदतीमुळं जे आमदार झाले त्या आमदारांना त्यांच्या मदतीची केलेल्या उपकाराची जर जाणीव नसेल तर नक्कीच त्यांनीसुद्धा आम्ही केलेल्या मदतीचा आम्हाला पश्चाताप होतो आहे आणि संपूर्ण मतदारसंघाची माफी त्या ठिकाणी मागितलेली आहे. हे वेळोवेळी त्यांच्या वक्तव्यातून बोलण्यातून सिद्ध झालं आहे. ते नक्की येणाऱ्या काळात त्यांना पश्चाताप जर त्या ठिकाणी चुकीचा माणूस त्या ठिकाणी काम करतो आहे असं त्यांना वाटत असेल तर ते भविष्यकाळात ते तर त्यांची चूक दुरुस्त करतीलच. आणि मी येणाऱ्या काळात त्या ठिकाणी या चुकीच्या लोकप्रतिनिधीला जे चुकीनं हुकुमशाही पद्धतीनं दंडेलशाही पद्धतीनं चाललेलं जे काम आहे पंढरपुरात त्या गोष्टीला अशा गोष्टीला त्या ठिकाणी कुणी भीक घालत नाही, पण मंगळवेढ्यातल्या सर्वसामान्य जनतेला दंडेलशाहीनं हुकुमशाही पद्धतीनं जे चाललेलं काम आहे ते देखील हद्दपार करण्याची जबाबदारी ज्या पद्धतीनं लोकसभेला या मतदारसंघाने तीव्र भावना व्यक्त करून 45,500चं मताधिक्य देण्याची भूमिका पार पडली, त्याहूनही अधिक तीव्र भावना विधानसभेला येणाऱ्या काळात त्या ठिकाणी दिसून येतील.
दादा, शेवटचा प्रश्न, पक्ष की अपक्ष?
मी महाविकास आघाडीच्या वेळी, कारण भारत नानांचे आम्हाला त्या ठिकाणी इथल्या प्रमुख सगळ्या पदाधिकाऱ्याला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला शिकवण आहे, कोणती बी भूमिका घ्यायची, कोणताही निर्णय घ्यायचा असेल तर आपल्या वडीलधाऱ्याला प्रमुखाला विचारात विश्वासात घेऊन त्या ठिकाणी निर्णय घ्यायचा. आणि लोकसभेच्या वेळीसुद्धा सगळ्यांना विचारात विश्वासात घेऊन आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी वडीलधाऱ्यांनी सांगितलेल्या पद्धतीनं महाविकास आघाडीच्या दोन्ही उमेदवाराच्या सोलापूर जिल्ह्यातल्या खासदारांच्या पाठीमागं आम्ही खंबीरपणे उभं राहिलो आहे. प्रतिकूल परिस्थितीत त्या ठिकाणी सरकारच्या विरोधात लढा देऊन या मतदारसंघातून गावागावात पोलिंग एजंट बूथवरती काम करणारा आमचा पदाधिकारी त्या ठिकाणी काम करत होता आणि 45,500चं मताधिक्य देण्याची भूमिका त्यांनी पार पाडली आहे. आणि या केलेल्या प्रामाणिक कामाच्या जोरावर मी महाविकास आघाडीकडे उमेदवारी मागतोय. महाविकास आघाडीचे सुद्धा नेते मंडळी, मग आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, आदरणीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब असतील किंवा उद्धवजी ठाकरे साहेब, आणि या जिल्ह्यातले दोन्ही आपले खासदार यांच्याकडे मी माझी भूमिका स्पष्ट केली आहे. ते देखील माझा आणि या माझ्यापेक्षासुद्धा इथल्या तमाम मायबाप जनतेचा मनाचा अंतर्मनाचा कानोसा घेऊन नक्की सकारात्मक माझ्या बाबतीत निर्णय घेतील, विचार करतील, हे मनामध्ये माझा ठाम विश्वास आहे.
नक्कीच आपण या ठिकाणी बघितलं की भगीरथदादांनी सगळ्या संदर्भातल्या गोष्टी स्पष्ट केल्या. पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये उभा राहणार की महाविकास आघाडीकडून ते महाविकास आघाडीकडून उभा राहणार की महायुतीतून उभा राहणार हे सुद्धा सांगितलं. जनता हाच आमचा पक्ष त्या ठिकाणी त्यांनी स्पष्ट केलं. अतिशय चांगली भूमिका त्यांनी या ठिकाणी तावशी गावातल्या लोकांनी सुद्धा यांच्या पाठीमागं उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. आपल्यासोबत त्यांनी वेळ दिला आणि आपल्याला सगळं माहिती सांगितली. त्यांचासुद्धा आपण आभार मानूया. धन्यवाद.